सोलापूर जिल्हा परिषदेने सोमवारी शिक्षक भरतीची जाहिरात शालेय शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलवर अपलोड केली आहे. त्यानुसार आता सोलापूर जिल्हा परिषदेला मराठी, इंग्रजी, कन्नड व उर्दू माध्यमाचे एकूण चारशे अडुसष्ट शिक्षक मिळणार आहेत.
Snow Music Studio.
फेब्रुवारी अखेर शिक्षक भरतीची प्रक्रिया संपवली जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या दोन हजार सातशे पंच्याण्णव शाळा आहेत.
Snow Music Studio.
साधारणतः सात वर्षांपासून शाळांमधील संपूर्ण रिक्त पदांची भरती न झाल्याने विद्यार्थ्यांच्या प्रमाणात शिक्षक कमीच होते. आता शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ऐतिहासिक शिक्षक भरती करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यानुसार सोलापूर जिल्हा परिषदेने मराठी, उर्दू व कन्नड माध्यमांच्या शाळांमधील रिक्त पदांची बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडून अंतिम करून घेतली.
Snow Music Studio.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा Avhale यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, महापालिकेचे प्रशासनाधिकारी संजय जावीर यांनी त्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
Snow Music Studio.
कन्नडची बिंदू नामावली अल्पावधीत पूर्ण करून काही दिवसात त्याची मान्यता मिळवली आणि शेवटच्या दिवशी जाहिरात पवित्रवर अपलोड केली, हे विशेष.
Snow Music Studio.
आता जानेवारी अखेर उमेदवारांना प्राधान्यक्रम भरून द्यावे लागतील. प्राधान्यक्रमात उमेदवारांना किती जिल्हा परिषदांचा पर्याय द्यायचा याचे बंधन नाही.
Snow Music Studio.
त्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल व संबंधितांना नेमणुका मिळतील. एकूण रिक्त पदांपैकी सत्तर टक्के पदे सध्या भरली जात आहेत. माध्यम निहाय शिक्षकांची भरती याप्रमाणे: माध्यम शिक्षक मराठी तीनशे बारा, इंग्रजी एक्क्याण्णव, कन्नड पंचवीस, उर्दू चाळीस, एकूण चारशे अडुसष्ट.
Snow Music Studio.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या जिल्हाभरात एकशे एकोणऐंशी केंद्रशाळा आहेत.
Snow Music Studio.
त्याअंतर्गत आता प्रत्येक केंद्रशाळेसाठी स्वतंत्र इंग्रजी शिक्षक घ्यावा लागणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेकडे सध्या इंग्रजीचे एकोणसत्तर शिक्षक आहेत. त्यामुळे इंग्रजी विषयासाठी अजून एक्क्याण्णव शिक्षक मिळावेत अशी मागणी पवित्र पोर्टलवर अपलोड केलेल्या जाहिरातीतून केली आहे.
Snow Music Studio.
त्यामुळे मराठी माध्यमांचे तीनशे बारा शिक्षक भरले जातील. शिक्षक भरतीची सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार असून त्यात कोणत्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप असणार नाही.
Snow Music Studio.